चल बाबू.
नमस्कार.
नमस्कार.
मी अलिव्हरन ऑर्गॅनिक प्रतिनिधी तानाजी वशेकर. आपण सांगवी या गावामध्ये एका टोमॅटोच्या प्लॉटमध्ये आहे.
सांगली नाही, जळवली.
याच्यासाठी जळोली. या प्लॉटसाठी अलिव्हरन ऑर्गॅनिकची जर्मन टेक्नॉलॉजी आपण दिली होती.
हां.
त्याचा रिझल्ट कशा प्रकारे आला आपण शेतकऱ्यांच्या तोंडून ऐकूया. नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव सांगा.
तुकाराम दत्तू माळी.
राहणार?
जळवली.
जळोली. हा किती दिवसाचा टोमॅटो प्लॉट आहे?
हे 1.5 महिन्याचा आहे.
1.5 महिन्याचा. साधारण जे आपले अलिव्हरन ऑर्गॅनिकचं ट्रीटमेंट एक 3 तारखेला, 3 जुलैला चालू केले.
हां.
म्हणजे ह्या 3 तारखेला एक महिना, म्हणजे महिना झाला आणि वरचं 9-10 दिवस झालेले आहे.
हां. हां.
म्हणजे साधारण 40 दिवस झालेले आहे.
40 दिवस सर.
आणि त्याच्या आधीचा एक 10 दिवसाचा प्लॉट आहे. म्हणजे ही टेक्नॉलॉजी वापरल्यानंतर तुम्हाला प्लॉटमध्ये काय फरक जाणवला?
ह्याचा जे रिझल्ट आहे, हे रिझल्ट एक नंबर आहे.
हा. बर.
आणि कुठला रोगरायाला बळी पडत नाही.
रोगाला बळी पडला नाही.
रोगाला बळी पडला नाही.
हा.
लोकांच्या आता सध्या हे माझा आणि लोकांचा जे प्लॉट आहे त्याच्यावर टीक आहे.
हा. बर.
मालावर.
मला.
मालावर आहे, पानावर आहे.
हां.
लाल कोळीला जास्त टीक आहे.
बर.
ते लाल कोळीने बोलले ती बाकीचा प्लॉट.
बर.
आपला काय लाल कोळीला अजून नाही.
म्हणजे ह्याचा वापर केल्यानंतर कुठल्याही प्रकारचा रोगाचा प्लॉट बळी पडलेला नाही.
नाही बळी पडला.
आणि सेटिंग कसं आहे?
सेटिंग एक नंबर आहे. आपलं सेटिंग गळलं नाही.
बर. म्हणजे हां.
आणि माझ्या ज्या प्लॉटचं आहे की आता ही जी आहे इकडे, ही जी आहे का, ही त्यांचं असं दाबलं की पूर्ण गळतंय.
हां. हां. हां.
आपलं किती गळलं आता इथं? 2, 3 आणि एका गडाचं 2 आणि एका गडाचं 1, असं 3 गळलंय.
हां. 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 हां.
हां.
म्हणजे सेटिंग कसल्याही प्रकारचं सेटिंग ड्रॉपिंग झालेलं नाही.
सेटिंगला आता जेवढा पाऊस आहे का, तेवढा निसर्ग आहे, त्याला काय कोणी करू शकत नाही.
हां. हां. हां.
त्यामुळं 3 गळले ती, एकाचं 2 आणि एकाचं 1.
बर. हां.
यापेक्षा सेटिंग काय गळलेलं नाही.
नाही नाही.
ते पड्याला द्वारे जास्त आहे तेव्हा तिकडे.
हां हां. साधारण किती म्हणजे एका झाडाला किती माल निघेल असं तुमचा अंदाज आहे?
एका झाडाला माझा अंदाज हे आता हे तुम्ही जर दावलं इथं, इथं जर दावलं तर एका झाडाला 40 ते 50 किलो माल निघल.
हां. हां. बर. म्हणजे नाही, किलोमध्ये एवढा नाही, म्हणजे साधारण 7-8 किलो 10 किलोच्या आसपास.
टोटली धरतोय आपण.
हां. बर.
टोटली.
बर बर.
टोटली कडवर.
हां हां.
हां.
म्हणजे एकंदरीत तुम्ही अलिव्हरन ऑर्गॅनिकची जर्मन टेक्नॉलॉजी वापरून समाधानी आहे.
आणि ही जर तुम्ही पूर्ण प्लॉट घेतला,
हां.
रिझल्ट म्हणजे तुमच्या जर एक नंबर येणार.
हां.
याच्यामुळे ही जी औषध आहे ती ती तुमची रिझल्ट एक नंबर येते ती कंपनीची.
हां. बरं, बाकीच्या शेतकऱ्यांसाठी काय सांगता?
बाकी शेतकऱ्याला आम्ही सांगू शकतो बाबा की ही औषध तुम्ही वापरा.
बरं.
खालनं वापरा, वरनं फवारा.
हां.
रोगाला बळी पडत नाही आणि उत्पन्नात वाढ आहे.
म्हणजे उत्पन्नात वाढ होते.
आणि तुमच्याकडे लाल कोळीचं कुठलं औषध आहे तुमच्या कंपनी साहेबाला करून कळवावं.
हां. बरं बरं, ते तुम्हाला हां पुढचं काय ट्रीटमेंट पाहिजे असेल तर देऊ.
हां, लाल कोळी.
ठीक आहे, ठीक. तर मित्र हो, पाहू शकता आपण प्लॉट कशा प्रकारे डेव्हलप झाला आहे. ह्यांचा दुसराही टोमॅटोचा एक प्लॉट आहे, त्याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये बराच फरक आहे. तो त्या प्लॉटचं सेटिंग झालं, हे झालं आहे, पर पानाचं किंवा ह्याचं झाडाचं हे ह्या एवढ्या प्रकारात ह्याच्यामध्ये वाढ झालेली नाही. प्लॉट लवकरच हे झालेला आहे, स्टॉप झाला आहे, शेंडा चालत नाही.
स्टॉप झाला ती शेंडा
तर तसा ह्या प्लॉटमध्ये शेंडा आणखीन एक नंबर चालतो आहे आणि सेटिंग पण चांगलं आहे.
अजून चालू व्हायचं आहे.
हां, तर तुम्ही अल्वेरॉन ऑर्गॅनिक प्रतिनिधीला मुलाखत दिली त्याबद्दल अल्वेरॉन परिवारातर्फे तुमचं आभार आहे.
माल बघा.